पाटील यांचं तुळशीबाग मंडळात सहर्ष असं स्वागत आदि घोडा पालकी अरे आदि घोडा पालकी बाप्पा सिद्धू इकडे

काय कारण मला कळत नाही की त्याचा एकदम उत्साह आला आणि त्या गर्दीमध्ये थोडी शिस्त आपण पाळली पाहिजे पुण्यामध्ये शिकणारे चौदाशे विदेशी विद्यार्थी दोन बॅचमध्ये सातशे सातशे गणपती मिळाले आहेत आत्ता मला ते एका गणपतीच्या ठिकाणी भेटले त्यामुळे त्यांनाही जरा आपण रिस्पेक्टफुली कशन देणं रिस्पेक्ट देणं केलं पाहिजे गणपती बाप्पा